पंकजाताईला पाड्यावर त्रास करणारच ना हो. हां, ज्याला बाप कळाला नाही त्याला त्रास करणार का नाही? ज्या मुंडे साहेबांनी हाताला धरून आमदार केला, अवकात नसताना आमदार केलं, त्याच्या मुलीला पाडलं त्यांनी. कालच्या याच्यात नाही सभा घेतली, कुठं नाही बैठक घेतली. अहो 25 वर्ष झाले तेच आमदार आहेत ना.
हां हां
बदाम पंडित 15 वर्षे, भैयासाहेब 5 वर्षेच होते.
अच्छा.
हा, 15 वर्ष बदाम पंडित राहिलेत, 10 वर्षे राहिले. प्रस्थापित कोण आहे?
अच्छा.
काय नाही तालुक्यात, काय होतं तालुक्यात, काय केलं नाही त्यांनी. शिवाजी दादापासून जे भवानी कारखाना उभा केला, सर्व शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेत, कामगार असो, आज 1000 कुटुंब उभा आहेत.
हां.
संस्था काढ्या, शैक्षणिक संस्था, गोरगरिबाचे मुलं शिकत आहेत, हजारो घर उभा आहे, शिक्षक आहेत तालुक्यातले, कर्मचारी आहेत.
अच्छा. अच्छा. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी मादळमोहीमध्ये आहे. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, रणशिंग फुंकलेले, प्रत्येकजण प्रचार करत आहे. आता आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. नेमका सध्या विधानसभा मतदारसंघामध्ये काय काय गोष्टी आहेत, काय चाललं आहे, कसा प्रचार चालला आहे, एकंदरीत विधानसभा निवडणुकीमध्ये बाजी कोण मारणार आणि नेमकं कोणाचे काय काम आहेत हे आपल्याला आढावा घ्यायचा थोडक्यात. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, कसा पाहिजे गेवराईचा आमदार?
हां, विजयराजे सारखा.
काय बरं, बाकी आता बरेचसे पर्याय आहेत, तुम्हाला काय वाटतं?
पर्याय आहेत मगर काही कामाचे नाहीत ते. बाकीचे जे आहेत ते काही कामाचे नाहीत. कामाचा माणूस फक्त Vijaysinh Pandit.
अच्छा, Vijaysinh Pandit. बरं, काय वाटतं तुम्ही मादळमोही सर्कलमधून कसं होईल वाटतं?
प्लस राहील विजयराजेंना.
विजयराजांना प्लस. मामा नमस्कार, तुम्ही कुठले?
इथलेच.
मादळमोहीचे तुम्ही?
मादळमोही.
बरं, काय काय चाललंय आता सध्या?
काय आता सध्या चाललंय घडीचं वातावरण.
घडीचं वातावरण. बरं, कामं वगैरे आवरले शेतातले?
हो, चालूच आहेत कामाला काय.
बरं बरं बरं. मग काय कोणाकडे बघताय आमदार म्हणून?
राजे.
राजे. बरं, तर इकडे काही आहेत आपण बघूयात. काय सांगाल, आज जर गेवराईकडे बघितलं तर बीडमध्ये सगळ्यात सदन भाग म्हणजे गेवराईचा. कसं पाहताय, सध्या इलेक्शन आहे पण नेमका कुठल्या गोष्टीत कुठला विकास होणं गरजेचं आहे आज आणि विधानसभा निवडणुकीकडं कशा दृष्टीने पाहिलं जातं किंवा कोणते मुद्दे आहेत महत्त्वाचे?
सर्वात अगोदर मुद्दा म्हणजे पाण्याचा आहे, कारण की आम्हाला गेवराई तालुका आमचा जे भाग आहे मादळमोही सर्कल आहे, आम्ही एक मध्ये सेंटरला आहेत गेवराई तालुक्याच्या, त्याच्यामुळं आम्हाला सगळ्यात जास्त गरज ही पाण्यासाठी.
हां. अच्छा.
आणि आम्हाला असा आमदार पाहिजे ते पाण्यासाठी झगडणारा.
बरं.
तर पाण्यासाठी झगडणार तर आम्हाला आता सध्याच्या काळात किंवा इथून पाठीमागच्याही काळात एकच नेतृत्व आहे ते अमरसिंह पंडित, आणि त्यांचेच बंधू आज विजयराजे पंडित हे उभा आहेत. आम्हाला
पाण्याबरोबर थोडंसं हे करतो मी तुम्हाला, पाण्याबरोबर रस्त्याचा पण महत्त्वाचा विषय आहे.
रस्त्याचे आहेत खेड्यापाड्याने रस्त्याची बी अडचण आहे. तर आमच्या गावात सध्या रस्त्याची नाही अडचण, पण खरं मेन प्रॉब्लेम पाण्याचा, कारण की आम्हाला दुष्काळाचे झळा एवढ्या भेटलेले आहेत, आम्ही त्या दुष्काळाचे चटके अनेक बी सहन आमच्याच्याने होत नाहीत.
बरं.
त्याच्यामुळे आम्हाला मेन प्रश्न पाण्याचा आहे आणि पाण्यासाठी एकमेव झटणारं नेतृत्व हे 10 वर्षात जर विचार जर केला तर फक्त भैयासाहेब पंडित विधानसभेमध्ये त्यांनीच पाण्यासाठी झटलेले आहेत.
अच्छा.
हां, जर तसं जर पाहिला तर 10 वर्षात या इथून मागच्या 10 वर्षात विधानसभेत एकही आमदार तालुक्याचा विषय सोडा, मराठवाड्यात एकही आमदार असं पाण्यासाठी बोललेलं नाही. एकमेव आमदार आहे फक्त ते अमरसिंह पंडित बोललेले आहेत. त्याच्यामुळं आमची अशी एक प्रामाणिक इच्छा आहे की ह्यावेळेस विजयराजे पंडित हे आमदार व्हावा आणि आमचे जे पाण्याचा जे आम्ही त्रासलेलो, जे दुष्काळाचे चटके भेटलेले आहेत आम्हाला, आम्ही त्याच्यातून मुक्ती भेटावं, ही अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
अजून इकडे काही ग्रामस्थ आहेत, तुम्हाला काय वाटतं? या पुढं थोडंसं विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, काय वाटतं कसा पाहिजे आमदार आणि कोणते विकास मुद्दे जे व्हायला पाहिजेत?
हो, बरोबर. आमदार हा विजयराजेंसारखाच पाहिजे, कारण की
आता तुम्ही सगळे कार्यकर्ते दिसायला लागलात, मला सांगा विजयराजे पाहिजेत म्हणतात, पण असे मुख्य कोणत्या गोष्टी आहेत ज्या झाल्या नाहीत आतापर्यंत?
आत्तापर्यंत गेवराई तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर प्रश्न आहे.
हां,
लोकांच्या अजून बऱ्याच समस्या आहेत आणि शिवछत्र परिवार किंवा विजयराजे भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली 2019पासून कंटिन्युअसली लोकांच्या सानिध्यात आहेत, लोकांच्या कामामध्ये येत आहेत ते कंटिन्युअसली.
मला सांगा काय आव्हान असणार आहे सध्या विधानसभा निवडणूक?
विधानसभा निवडणुकीमध्ये आव्हानाचं म्हणजे आव्हान राजेंसमोर तर नाहीच आहे, कारण
आव्हान नाही आहे, कोणासोबत फाईट होणार मग?
फाईटचा विषयच नाही. राजे शुअर लीडने आमदार होणार आहेत तालुक्याचे 100%.
लीड राहील वाटतंय. बरं, पण इकडे लक्ष्मण अण्णा पवार प्रचार करतायत, रस्त्याचं सांगतायत, विकास मोर्चा असं म्हणतायत लोक त्यांना, काय सांगाल?
नाही नाही, अण्णांचं कसं भाजप असा एक पक्ष आहे, रस्त्याचे विजनसाठी कसं आहे, नितीन गडकरी साहेबने पहिल्यापासून रस्त्यासाठी हे केलेलं आहे, पण वैयक्तिक लक्ष्मण अण्णाचं असं कोणतंच कार्य नाही.
अच्छा,
त्यांनी पक्षाच्या विजननी काम झालेलं आहे.
जे काय काम झालं ते पक्षाचं आहे.
जसे पंकजाताई होत्या पालकमंत्री, जसे धनंजय मुंडे होते, त्यांच्या पक्षाच्या विजननी कामं झालेले आहेत.
हां,
लक्ष्मण अण्णांनी वैयक्तिकरित्या असं तालुक्याला वेळ दिलेला नाही, ते फक्त जेवढं पक्षाने दिलं तेवढं त्याने जे आहे ते पक्षानेच केलेलं आहे.
बर, जे आहे ते सगळं. बर,
पक्षातून बाहेर पडले की पक्षाला नाव ठेवायचे.
आणि त्यांचे
हां हां
ज्या पक्षातून तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाचे तुम्ही पदभार वागले, आजच्या पक्षातून तुम्ही बाहेर पडले की त्या पक्षाला लगेच जातीवादी पक्ष असे नाव ठेवण्याचं काम या तालुक्यात चालू आहे.
हां, मला सांगा तुमचं गाव कोणतं आहे?
मादळमोही.
मादळमोही. आता रनिंग आमदार लक्ष्मण पवार आहेत, कोणते काम आहेत त्यांनी आतापर्यंत इकडे केलं असेल ना काही ना काही?
हां, नाही, इकडे तर पाहावा तसा विकास केलेला नाही आहे त्यांनी.
कोणते मुद्दे राहिले तुमचे, जी मागणी होती बा?
हा, पाणी असेल, लाईट असेल, लोक जर त्यांच्याकडे कोणती समस्या घेऊन गेले तर ते लोकांना सांगत होते, मला लोकांची गरज नाही, लोकांना माझी गरज आहे.
अच्छा, बरं, इकडे अजून काही आहेत कार्यकर्ते, आपण बघूयात.
हां.
काय सांगाल, कोणता महत्त्वाचा मुद्दा आहे तुमच्या दृष्टीने, काय वाटतं?
पाण्याचा प्रश्न फार महत्त्वाचा.
पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा. मग आता कसं मात करणार आहेत? काही विजयराजेंनी आश्वासन वगैरे दिलं काय सांग?
हो, दिलं आहे ना. आपलं सिंदफणाला 29-30 किलोमीटर एक 7 बॅरेज, टाकळगाव आणि खाली नाथापूर, हे 7 बॅरेजचे प्रस्ताव साहेबांनी सादर केलेले आहेत.
हां हां हां, बरं बरं,
आणि रात्री बी जर विजयराजे आमदार केले म्हणजे होणारच आहेत, तर अजितदादांनी शब्द दिला आहे की हे सातही बॅरेज 35,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे.
हां हां हां, बरं,
आणि 35,000 जर हेक्टर ओलिताखाली आली तर याच्यापेक्षा मोठा विकास नाही ना.
हां, बरं, निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
हां, 100%.
60% मतदान एकट्याला पडणार.
उमेदवार भरपूर उभा आहेत, लढत तिरंगी होणार आहे असं म्हणतायत.
किती असू द्या, नाही नाही नाही, एकतर्फी निवडणूक होणारे. 60% लोक विजयराजे पंडित यांच्या मागे उभा आहेत आज.
हां हां हां
कारण एक लक्ष्मण पवार यांचं 10 वर्ष पाहिले, बदाम पंडित यांचं 15 वर्ष पाहिले जनतेने.
हां हां
आता एक तरुण, एक माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि एक काम करण्याची उभारी आहे.
हां हां हां
आणि
मागच्या 10 वर्षात कामं नाही झाले.
काय झालेत कामं?
लक्ष्मण पवार तर सांगतायत आम्ही रस्ते वगैरे सांगतायत.
काय कामं काय केलेत सांगा. केले असते ना भारतीय जनता पार्टीने.
हां हां
भारतीय जनता पार्टीने कामं केलेत, जी झाले असते ती भारतीय जनता पार्टीने झालेत.
हां अच्छा.
ज्यावेळेस गोपीनाथ मुंडेंनी त्यांना डोक्यावर घेतलं, जे विमानातून त्यांना फिरिलं, त्यांना आज रिक्षात बसण्याची वेळ आली.
हां हां हां.
त्यांच्या मुलीचा पराभव करण्यासाठी त्यांचा फार मोठा वाटा आहे. ते कधी मुंडे साहेब घराण्याचे झाले नाही, ज्यांनी विमानात हिंडलं त्यांना सोडल्यानंतर आज रिक्षात तीन चाक्या रिक्षात बसण्याची वेळ आली साहेब.
आज लक्ष्मण, मला सांगा, लक्ष्मण पवार आज महायुतीतून बाहेर आहेत, लोकसभेच्या टायमाला ते महायुतीमध्ये होते, त्यांनी काम नाही केलं?
हा, नाही, अजिबात केलं नाही. सांगा कुठं मादरमई सभा घेतली, मादरमई सभा घेतली, उमापूरला सभा घेतली, गेवराईला जाहीर सभा जर त्यांनी घेतली असती
लोकसभेमध्ये
हां
साहेब, जनतेने मान्य केलं असतं. मुंडे साहेबाचं स्वप्न साकार केलं.
हां हां
एवढं पाप केलं त्यांनी, त्यांच्या मुलीला पाळलं त्यांनी, याच्यापेक्षा पाप काय असतं?
हां बर
त्यांना ओबीसी जनता गेवराई तालुक्यातली त्यांची जागा दाखवून देईन.
बर
3 चाक्यात रिक्षाची बसण्याची वेळ त्यांना आली.
अच्छा
त्यांना चिन्ह 3 चाक्यात रिक्षा घ्यावा लागला.
बर. इकडं काय म्हणत होते तुम्ही?
2019मध्ये कोविड आला, कोविड-19 आला.
हां
लक्ष्मण अण्णा असतील किंवा बदामराव आबा पंडित असतील, दोन्ही नेते घरातच होते, घराच्या बाहेर नव्हते.
हां हां.
पण शिवछत्र परिवार कायम गेवराई तालुक्याच्या जनतेच्या ह्याच्यासाठी होता, कायम सेवेमध्ये तत्पर होता. कोविड-19मध्ये कंटिन्यू सेवेमध्ये होता शिवछत्र परिवार.
पण आज जर ग्रामीण भागात गेलं तर लोकांचं आहे की प्रस्थापित नको असं म्हणतायत.
प्रस्थापित कोणी?
हां
अहो 25 वर्ष झाले तेच आमदार आहेत ना.
हां हां
बदाम पंडित 15 वर्षे, भैयासाहेब 5 वर्षेच होते.
अच्छा
हा, 15 वर्ष बदाम पंडित राहिलेत, 10 वर्ष हे राहिले.
बर
प्रस्थापित कोण आहे?
अच्छा.
विजयराजे प्रस्थापित आहेत का?
हे ऐका ना. हां बर
हां, प्रस्थापित कोण आहेत? त्यांनीच नाव ठेवायचं फक्त.
हां हां
अमरसिंह पंडित असे, अहो त्यांना सत्ता नसताना सुद्धा ते काम करतात.
अच्छा.
सत्ता नसताना सुद्धा आम्हाला कधी
असं कोणतं मला सांगा, आता तुम्ही सांगताय सगळे शिवछत्र परिवार शिवछत्र परिवार, असं एक काम कोणतं आहे की जो तुम्हाला खरंच मनापासून आवडतंय?
हां हां काय नाही तालुक्यात, काय होतं तालुक्यात, काय केलं नाही त्यांनी. शिवाजी दादापासून जे भवानी कारखाना उभा केला, सर्व शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेत, कामगार असो, आज 1000 कुटुंब उभा आहेत.
हां कारखाना बर
संस्था काढ्या, शैक्षणिक संस्था, गोरगरिबाचे मुलं शिकत आहेत, हजारो घरं उभा आहेत, शिक्षक आहेत तालुक्यातले, कर्मचारी आहेत.
अच्छा बर अच्छा.
याच्यापेक्षा मोठं काम काय पाहिजे साहेब, सांगा ना तुम्ही. 35, 40, 50 वर्षापासून त्या घराण्यांनी एवढं मोठं काम केलं आहे.
बरं मला सांगा, तुम्हाला काय वाटतंय, बाजी मारतील विजयराजे?
हां, अहो 50, 40, 50 हजारांनी लीडनीच येणार.
निवडून येतील असं वाटतं?
हो, येणार वाटतंय म्हणजे काय, येणारच आहे. त्यावेळेस जनता त्यांना नाकारणार नाही. यांनी आता ज्यांनी सांगितलं की कोविडमध्ये काम केलं, घराच्या बाहेर दुसरे कोण निघत नव्हते, ज्याला आई कळत नव्हती, ज्याला बाप कळत नव्हता, ज्याला भाऊ कळत नव्हते, त्या माणसाने रस्त्यावर उतरून लोक.
अच्छा. बरं मला सांगा, सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येतो तुमच्याकडे. तुम्ही महायुतीमध्ये लक्ष्मण अण्णा पवार आणि विजयराजे पंडित हे सगळेच होते. महायुतीतून बाहेर पडल्यामुळे काही महायुतीला फटका बसेल असं वाटतं?
नाही पडणार, बसणार, कारण की महायुतीतून आता विजय जसे लक्ष्मणांना बाहेर पडलेत का त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी पडलेत. की त्यांना त्यांचं काय असो, त्यांचा लक लाभ समजा.
पण त्यांच्या पाठीमागं मतदार गेला असेल ना महायुतीतला का नाही?
नाही गेला. महायुतीसोबत आज बी मतदार आहे.
मतदार महायुतीसोबत?
हा, महायुतीला, कारण की महायुतीने त्यांच्या मागच्या 5 वर्ष
त्यांनी आरोप केला की बाबा मला त्रास होतोय, महायुतीमध्ये राहून त्रास होतोय. धनंजय मुंडेचं थेट नाव घेतलं त्यांनी.
काय त्रास होतो? पंकजताईला पाड्यावर त्रास करणारच ना हो. हा, ज्याला बाप कळाला नाही त्याला त्रास करणार का नाही? ज्या मुंडे साहेबांनी हाताला धरून आमदार केला, अवकात नसताना आमदार केलं, त्याच्या मुलीला पाडलं त्यांनी. कालच्या याच्यात नाही सभा घेतली कुठं, नाही बैठक घेतली.
म्हणजे गेवराईमध्ये महायुतीचा विजय निश्चित आहे म्हणायचं.
निश्चितच आहे.
निश्चित.
तर मंडळी, आज आपण मादळमोहीमध्ये आलो होतो आणि आपल्या आजूबाजूला सगळे विजयराजे पंडित यांचे कार्यकर्ते ते सगळे खरं तर जीव लावून काम करत आहेत. त्यांच्या काय भावना आहेत त्यांच्याबद्दल किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये गेवराईमध्ये नेमकं काय चाललं आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेतला. तुम्हाला काय वाटतं गेवराईचा आमदार कोण होईल याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा आणि गेवराईच्या विकासामध्ये खरा वाटा कोणाचा आहे हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.